यानंतर मी माननीय prajakta patwardhan यांना नम्र विनंती करते की आपण श्रोत्यांशी संवाद साधावा.
आदरणीय व्या व्यासपीठ, Banda Joshi sir, Dhumal sir, Kalyankar sir आणि मानसी, सर्वप्रथम मला इथे आमंत्रित केल्याबद्दल सर्वांचे आभार. आणि अ, अ, अगदी काल रात्री मला हा तुम्ही पी डी एफ पाठवून दिलीत त्याची, त्यामुळे मला जसं जमलं तसं मी अ, या तुम्हा सर्वांच्या कवितांवरती माझं काही मनोगत व्यक्त करायचा प्रयत्न केलेला आहे. काही शब्द पुढे मागे झाले तर आपण त्याचा राग मानू नये अशी आधीच विनंती करते. अ, मंडळी, एकतर हा उपक्रम इतका सुंदर आहे, हे दहावं पुष्प या मालेतलं आत्ता अर्पण झालेलं आहे आणि ह्या वाटचालीला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. कारण स्वतःची पुस्तकं सगळेच प्रकाशित करतात, पण असे प्रातिनिधिक संग्रह प्रकाशित करणं आणि ते सुद्धा इतक्या अ, न- नियमितपणे हे खरं तर अवघड आहे. त्यासाठी vallari prakashanचे अगदी अगदी मनापासून अभिनंदन. मंडळी, कविता म्हणजे मानवी मनाच्या उत्स्फूर्तपणे आलेल्या भावनांचा किंवा अवचितपणे भावना घडलेला तो एक आविष्कार असतो. आणि कविता कितीही उत्स्फूर्त असली तरी तिला काही बंधनं पाळणं आवश्यक असतं, म्हणून तर ती कविता आहे असं आपण म्हणतो, नाहीतर त्याला आपण लेख म्हटलं असतं. मुळात कविता म्हणजे काय, तर कविता म्हणजे ते एक कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त व्यक्त झालेला आशय म्हणजे कविता असते. त्यामुळे शब्द कवितेचे कमी असणं ह्याकडं कवीचा कल असायला हवा असं अगदी मना मनापासून मला वाटतं. आणि अ, कवितेची सुरुवात आणि कवितेचा शेवट, ज्याला कवितेचं लँडिंग म्हणतो, ते परिणामकारक असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणजे हे कोणी अ, मी कुठेही लिहून ठेवलेलं नाही आहे, हे मला ज्यांच्या कविता वाचून समजलं त्यांच्यापैकी एक बंडा जोशी सर पण आहेत, त्यांच्या कवितातून हे मी आपले काढलेले माझे अभिप्राय आहेत असं म्हटलं तरी चालेल. आणि अ, कवितेमध्ये शब्दालंकार, अर्थालंकार असतात, त्याचा बाह्यरंग, अंतरंग हे सगळं एका या अलंकाराने सजलेलं असेल तर ती कविता वाचकांच्या मनामध्ये उतरते आणि त्यांच्या मनात घर करते. कवितेला खूपदा असं होतं की कविता मुक्त छंदात आम्ही लिहितो कारण ती उत्स्फूर्तपणे असते. मंडळी, असं नसतं. मुक्तछंद जरी म्हटलं तरी कवितेला बांधणीही हवी, कारण सगळेच मुक्तछंद परिणामकारक होत नाहीत. एक ओळ दहा ठिकाणी तोडून लिहिली म्हणजे तो मुक्तछंद होत नाही. कवितेला स्वतःची अंगभूत लय असायलाच पाहिजे, कवितेला यमक असायलाच पाहिजे, तरच ती कविता होते, नाहीतर मी तिला कविता म्हणत नाही. असं मी स्वतःपुरतं कवितेची केलेली व्याख्या आहे. काही चुकलं असेल तर जोशी सर माझे कान धरा तुम्ही.
या संग्रहामध्ये अर्चिका बापट यांच्या कविता प्रथम वाचनात आल्या. त्यांच्या आई आणि श्रावण या कविता मला सगळ्यात जास्ती आवडल्या. आईमध्ये आईसाठी झुरणारी एक छोटीशी अर्चिका मी तिथे पाहिली आणि श्रावण या कवितेत श्रावण रंग मला पाहायला मिळाले. एकूण त्यांच्या कविता वाचताना निसर्ग कवितांकडे त्यांचा कल जास्ती आहे असं मला वाटलं. सात समुद्राची, शंख शिंपले, चाफ्याची कळी या सगळ्याच कवितांमध्ये निसर्गाशी त्यांचे जुळलेले भावबंध दिसून येतात. मी स्वतः म्हणजे माझा स्वतःचा पिंड निसर्ग कवितांचा असल्यामुळे मला या कविता आवडल्या. फक्त एक छोटंसं सांगावंसं असं वाटतं की या कवितांवरती संस्करण अजून व्हायला हवंय. प्राथमिक अवस्थेतल्या या कविता आहेत, त्यामुळे त्याच्यावर संस्करण होणं होणं मग ते वृत्तांचं असेल, छंदाचं असेल, अलंकारांचं असेल, ते होणं आवश्यक आहे. आणि त्या त्यासाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे वाचन. मगाशीच तुम्ही त्याच्याबद्दल बोललात मॅडम, आपण बोललात वाचनाबद्दल की वाचन म्हणजे काय असतं, ते पेरणं असतं, उगवणं आपोआप होत असतं. त्यामुळे जितकं तुम्ही वाचाल तितकी शब्दसंपदा वाढणार आहे आणि तितकं तुमचं लिखाण प्रगल्भ होणार आहे. नंतर त्या अंजली देशपांडे यांच्या कविता त्यानंतर वाचनात आल्या मला आणि त्याची एक जाणवलेली गोष्ट अशी की त्यांच्या कवितांमध्ये मगाशीही त्यांनी त्यांची कविता सुरू करण्यापूर्वी सुरेश भटांच्या गेवा मायभू तुझे मी याचा उल्लेख केला. पण त्यांच्या बऱ्याच कवितांमध्ये मला असं आढळलं की पूर्वासुरींच्या कवितातले कवितेतल्या ओळींनी त्यांनी कवितांची सुरुवात केलेली आहे. चांगली आहे गोष्ट, पण शक्यतो असं करू नये असं माझं मत आहे. आता बहिणाबाईंच्या कवितासाठी माहे मा लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते ही ओळ घेऊन त्यांनी कविता लिहिलेली आहे. सुखी माणसाचा सदरा ही ओळ घेऊन कविता लिहिलेली आहे. सुरेश भटांच्या आई तुझ्या पुढे मी ही कविता ही ओळ आहे. तसेच ओवाळी ते भाऊराया ही ओळ घेऊनही किती सांगू मी सांगू कुणाला ह्या एका गीताचं त्यांनी विडंबन केलेलं आहे, तेही चांगलं आहे. आणि या कविता चांगल्या आहेतच. आणि त्यापेक्षा सुद्धा मला जी कविता आवडली ती गुलमोहर. अर्थात गुलमोहरच प्रकाशन आहे, पण गुलमोहर ही मला सगळ्यात आवडलेली कविता. त्यात गुलमोहराचा गालीचा अशी त्यांनी ती उपमा दिलेली आहे आणि त्यासाठी तुमचं खूप खूप अभिनंदन. यांना बारसे डोहाळ जेवण वगैरे त्यांच्या परिचयामध्ये मी वाचलं की बारसे डोहाळ जेवण यासाठी त्यांनी अनेक गीतं लिहिलेली आहेत आणि किंवा यासाठी याचं संकलनही तुमच्याकडे आहे आणि त्यामुळे असेल, पण ह्याचा प्रभाव म्हणा किंवा याचा एक परिणाम म्हणा तो त्यांच्या कवितांवर जाणवतो, तो जाणवत राहतो. लेखनशैली चांगली आहेच, पण कविता जास्तीत जास्त वाचून थोडक्या शब्दामध्ये आपण कसं लिहू शकतो हे जर बघितलं तर कविता आणखी उत्तमतेकडे झुकेल असं मला मनापासून वाटतं. तुमचं मनापासून अभिनंदन.
त्यानंतरच्या कवयित्री ज्या होत्या त्या होत्या माधवी दीपक गांगुर्डे. मंडळी, त्यांच्या कवितांपैकी गाव माझा अफाट सुंदर उतरलेली ही कविता आहे. त्यात त्यांनी शेवट फार सुंदर केलाय हो. माझा गाव काळ्या मातीत रुजलेला, माझा गाव माणुसकीत दडलेला. अतिशय सुंदर, एकदम साधे शब्द आहेत पण ते घुसणारे शब्द आहेत. कविता अशी असायला पाहिजे, शब्दांचा फापट पसारा नकोय आपल्याला तिथे. सुरेख कविता. मनाचा कप्पा सुद्धा चांगली कविता, मनाशी गप्पा, मनाच्या गप्पा, हा अशी ही छान आहे. या कविता ही प्राथमिक अवस्थेत आहेत. शब्दनिवड, कवितेचे व्याकरण यांचे संस्कार त्याच्यावर झाले, कारण हेच संस्कार कवितेला उत्तम बनवतात आणि ती कविता व्यवस्थित आणि छान होऊ शकेल याची मला खात्री आहे. आणि माधवीजी, आपण हे नक्कीच पुढे चालू ठेवाल अशी मला आशा आहे. संपदा खोले मॅडम, मॅडम तुमच्या कवितेमध्ये भाव अतिशय तरल आहेत, प्रचंड तरल भाव आहेत, यमक साधलेला आहे. ऋणानुबंध ही कविता अतिशय सुंदर आहे, अत्यंत आशय समृद्ध ही अशी कविता आहे. प्राजक्त कविता खूप सुंदर उतरलेली आहे. त्यास वापरलेले जे ठेवणीतले शब्द आहेत ना, खूप सुंदर आहेत. यांच्याकडे संपदा यांच्याकडे शब्दसंपदा भरपूर आहे हो. आणि तसंच मन या कवितेची बांधणी फार वेगळी वाटली मला, अतिशय मोहक बांधणी आहे. मला सांगायला आवडेल की संपदा यांच्या कवितेवर वृत्तांचे संस्कार झालेले दिसतात. कवितेची एक उंची तिथे दिसते, पण आणखी थोडे संस्कार त्याच्यावर झाले तर कविता काहीच्या काही वरती जाईल. त्यांच्या शब्द या कवितेतील ओळी मला फार आवडल्या. पहा, विसाव्यास निलय दुजेपणाचा विलय असा आधाराचा असावा शब्द. खूप सुंदर आहेत या शब्द शब्द ही कविता, आणि इतकी सुंदर कविता आपल्या लेखणीतून उतरली आहे. आपलं खूप खूप अभिनंदन. त्यानंतरच्या कवयित्री होत्या स्वाती विवेक कुंभार. यांच्या कविता वाचताना जाणवलेली एक गोष्ट म्हणजे कमालीची प्रगल्भता, प्रचंड प्रगल्भता यांच्या कवितेमध्ये आहेत आत्ता की नाही आहेत नाही आहेत पण मला सांगायला आवडेल, वय उलटून गेले या कवितेत त्या म्हणतात की रेशम रेशम रेशमी ऐवज भेटला होता, पाऱ्यासारखा दरवळतो देहात अजूनही अत्तरासारखा. ओ काय ओळी आहेत या, पाऱ्यासारखा म्हणजे रेशमी ऐवज भेटला तर केवढी खोली आहे या विचारांमध्ये. त्यांनी अमृता इम्रोज आणि राधाकृष्ण यांच्यात साधर्म्य साधलेलं आपल्याला दिसतं. आणि ते शेवटी त्या लिहितात की कॅनव्हासवर उतरना उतरणारी निळाई, हा त्यांचा त्या अमृता इम्रोज आणि राधाकृष्ण यांच्या कवितेचा जो एक शेवट आहे तो त्यांनी निळाईमध्ये संपवलेला आहे. त्यांची एक कविता आहे मोकळा श्वास, त्यामध्ये त्यांना उन्हाला काय देतात माहिती आहे का उपमा? तूप साखरी ऊन.
कमाल, तूप साखरीहून कमाल आहे. म्हणजे त्या पहिल्याच कवयित्री आहेत ज्यांनी अशा कोवळ्या उन्हाला साखर तूप किंवा तूप साखरेची उपमा दिली आहे. माझ्या वाचनात तरी त्या पहिल्याच कवयित्री आहेत. खूप अभिनंदन स्वाती तुमचं. आणि त्यानंतरच्या कवयित्री होत्या प्रज्ञा लोंढे. यांच्या कवितांमध्ये मला आशावाद दिसला, संयम ठेवला तर सगळ्याच गोष्टी स्पष्ट दिसू शकतात. हे सांगताना त्या म्हणतात की प्रश्न पुढे उभे राहिले की संयम ठेवावा. आणि त्यात त्या म्हणतात की चालताना मनी एकच विचार असावा आणि तो विचार काय आहे पहा, खड्डा नाही मला ध्यास दिसावा. रस्त्यामध्ये मी चालतीये, अडचणी आहेत, पण मला खड्डा न दिसता माझा जो ध्यास आहे तो मला दिसावा. अतिशय आशयसंपन्न कविता आहे. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक प्रसंगावर विवेचन करताना त्या म्हणतात की प्रसंग प्रत्येक प्रसंग काहीतरी शिकवून जातो. आपलं कोण परकं कोण याचं अंतर दाखवून जातो. मला इथे सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात असत्यम अप्रियम न ब्रूयात असं म्हणतात, हे सुभाषितातल्या या ओळी आठवल्या. आणि हेच त्या मराठीमध्ये कसं म्हणतात पहा, गोड बोलावं पण खोटं बोलू नये, शब्दांच्या आधारावर कधीच खेळ खेळू नये. एकूण कवितेत आत्मविश्वास, सकारात्मकता जाणवत राहते. यांनाही मी असंच सुचवेन की कविता म्हणजे कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त आशय असावा. प्रज्ञा आपल्या कवितांची राग मानू नका, कवयित्री आहे, कवितेशी प्रामा प्रामाणिक राहणं हे माझं काम आहे, नाहीतर कविता श्वास आहे. म्हणून अगदी मनापासून सांगते, कवितांची लांबी थोडी कमी असायला हवी. तुमची लांबी थोडी जास्ती आहे, कवितांची लांबी थोडी कमी करून आणखी आशयसंपन्न कविता करताय, तेवढ्याच शब्दांमध्ये जास्तीत जास्त आशय मावता येतो का ह्याकडे आपला कल असायला हवा आणि ते तुम्ही नक्की करू शकाल अशी मला खात्री आहे. पुढचे कवी होते प्रद्युम्न मुकुंद ना नाडगौडा. काय बोलावं ह्यांच्याबद्दल मी, अतिशय प्रासादिक कविता, दुसरा माझ्याकडे शब्द नाही आहे. प्रासादिक म्हणजे प्रासादिक, त्याच्यात कुठेही कुणावरही आसूड ओढलेले नाहीत, कुठलंही दुःख नाही, कुठेही काहीही खंत नाही आहे. अतिशय सुंदर एक काय म्हणावं, त्यांच्या कविता वाचताना ना मला फक्त तो देवाचा गाभारा, त्यात माळलेली चाफ्याची ती एक माळ, एक धूप, निरांजन हेच मला दिसत होतं समोर. ते संगीत विशारद आहेत आणि हरिभजन परायण विश्वास कुलकर्णी यांचे शिष्य आहेत आणि ते संस्कार नकळतपणे त्यांच्या कवितेवर झालेले आहेत. लयबद्धता हा त्यांच्या कवितेचा एक अंगभूत गुण मला दिसून आला. त्यांच्या रचना भक्तिपर आहेत आणि गणेशावरच्या, मगाशी तेही म्हणाले की गणेशावरच्या जास्ती आहेत. आनंदवारी या कवितेचा मला मुद्दाम उल्लेख करावासा वाटतो यासाठी की एकतर ती कविता बऱ्यापैकी देवद्वार छंदाकडे झुकणारी आहे. म्हणजे ओवी छंद जे असतं सहा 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 चार, मी मात्रा आणि वृत्तबद्ध काव्याची अभ्यासक आहे म्हणून सांगू इच्छिते की सहा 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 चार हे देवद्वार छंद जो आहे ही कविता बऱ्यापैकी त्याला त्याच्याशी जवळ जाणारी आहे. पण या कवितेत एक कौतुकाची बाब अशी आहे की या कवितेत त्यांनी दाम यमक साधलेलं आहे.
आता दामयमक काय, तर आधीच्या ओळीच्या शेवट आधीच्या ओळीच्या शेवटचे शब्द घेऊन त्याच शब्दांनी पुढच्या ओळीची सुरुवात करायची, याला दामयमक म्हणतात. या ओळी पहा. आनंदली काया भारावले मन, आसवांचा घन दाटू आला, दाटू आला तेथे वीज कडाडली वीज, भक्तीची वर्षा बरसू लागे. इथे दाटू आलानं शेवट झालाय आणि पुढच्या कवितेची ओळ दाटू आलानं सुरुवात. ही कविता अशीच आहे पूर्ण. याला दाम यमक म्हणतात. तुम्ही ते समजून केलं की असं झालेलं आहे मला माहिती नाही, पण जे झालंय ते अप्रतिम झालेलं आहे. मलाही तुम्हालाही असंच सांगावं असं वाटतं, तुम्ही संस्कृतचा अभ्यास करता आहात, तसंच कीर्तन शिकता आहात, तर तुम्ही वृत्तांचा आधी अभ्यास करावा, कारण हे तुमच्या बाकीच्या अभ्यासाला पूरक आहे. हे मी तुम्हाला अगदी आवर्जून सांगेन. आणि त्यांचा त्यांची एक कविता, एक अवि अविस्मरणीय सहल, ही सृष्टीशी तादात्म्य पावल्याची जणू पावती आहे असं मला वाटतं. एकूणच त्यांच्या रचनांमध्ये अध्यात्म पाहायला मिळतं आणि ईश्वराच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न त्यांनी आपल्या रचनांमधून केलेला आहे. तुमचं खूप खूप कौतुक त्यासाठी. विकास नगरकर ते आज नाही आहेत बहुतेक. मंडळी, विकास नगरकर हे इंडस्ट्रियल अकाउंट्स अँड मॅनेजमेंटसारख्या वृक्ष विभागात काम करणारे, वृक्ष क्षेत्रात काम करणारे, आणि तरीही कवी कसे काय झाले हा मला एक प्रश्न पडला. पण त्यांच्या कवितांचा जो आशय आहे तो बऱ्यापैकी सामाजिक आशय आहे. समाजातल्या ज्या त्रुटी आहेत, उणीवा आहेत, त्याच्यावर फटकारे देणार आहे. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर वरख ही कविता. या कवितेत त्यांनी इतर जाती इतरत्र जाती धर्मावरून भांडणारे लोक आणि मदिरालयात मात्र जातीपाती विसरून तिथं एकत्र ना नांदणारे लोक ह्याच्यावरती भाष्य केलंय. मला हरिवंशराय बच्चन यांची मधुशाला आठवते की मंदिर मस्जिद बैर बढाते सुला कराती मधुशाला, ह्या ओळी तिथे आठवल्या. आणि या ओळी आणि हीच खंत विकास आपल्या कवितांमध्ये व्यक्त करतात. सगळ्या सोयींनी युक्त अशा मोठ्या घरामध्ये गेल्यावरती एक रिकामपण जाणवतं, कारण आपल्यासोबत असणारी आपली पाखरं उडून दूरदेशी गेलेली आहेत. आणि या आशयाची त्यांची एक कविता आहे, ती खूप सुंदर आहे. भोंगे ही एक कविता अशीच सामाजिक आशयाची आहे. वेगवेगळ्या कारखान्यांवर, गिरण्यांवर, मशिदींवर असलेले भोंगे यावर ते भाष्य करतात. एकूणच यांच्या कवितेचा बाज जो आहे तो समाजाभिमुख आहे. एक छोटेसे निरीक्षण असे असे आहे यांच्याही बाबतीत की कवितेची लांबी खूप जास्ती आहे, एवढी असू नये. याचं कारण असं आहे मंडळी, म्हणजे कदाचित मी असं म्हणेन की तुमच्या पाव पुढे एखादंच पाऊल मी पुढं आहे कवितेच्या क्षेत्रामध्ये, म्हणून जे मला समजलं माझ्या कवितातून, इतरांच्या कविता ऐकण्यातून, वाचनातून, की कवितेची लांबी जर तुमची जास्त असेल तर वाचक आणि रसिक कंटाळतात. शेर पाच ते सात दीर्घ गझल लिहायचा प्रयत्न करू नका. असतील तर ते शेर पार्क करून ठेवा, पुढच्या गझलामध्ये ते खयाल तुम्हाला वापरता येतात. पण आपण कविता लिहितो, आपण धडा लिहित नाही, आपण लेख लिहित नाही, हे भान ठेवून कवीनं कविता लिहायला पाहिजे. तेवढीच कवितेची लांबी रुंदी उंची असायला पाहिजे. हा एक मला त्यांच्या कवितेमध्ये सुचवण्यासारखं असं वाटलं. आणि नंतरच्या कवयित्री होत्या साधना ताम्हाणे. व्ही आर एस घेतल्यानंतर मगाशी या कवितेचा उल्लेख केला आणि ही सुद्धा अगदी एक सहज आलेली कविता आहे. बदलांचं स्वागत, change is the only constant असं म्हटलं जातं, पण तरीही येणाऱ्या बदलांचं स्वागत करणं फार अवघड जातं आणि हे सध्या मी भोगतीये. मी आता कोथरूडवरून सूसला दोन दिवसापूर्वी राहायला गेली आणि मला तिथे खूप त्रास होतोय त्या बदलांचं स्वागत करायला. पण हे होत असतं, आयुष्याचा भाग आहे, life has to move on. शेवटी त्या म्हणतात की आपली सेवा मी सदैव तत्पर हे बँक ऑफ इंडिया, आपकी सेवा में तदैव तत्पर हे बँक ऑफ इंडियाचं घोषवाक्य ते आता मुलांच्या सेवेत तत्पर असं झालं आहे. आणि काहीही झालं तरी ते कामातले दिवस विसरता येत नाहीत. अगदी खरं आहे, ते विसरता येत नाहीतच. नातवाचं येणं एक गोड कविता आहे ही, फार सुंदर एक टिपिकल आजीची कविता आहे. कदाचित माझी आजी असती तर तिनं कदाचित नातीचं येणं असं म्हणून माझ्यावरती कविता लिहिली असती. त्यानंतर श्रावण महिना चालू आहे मंडळी, म्हणून साधनाजींच्या या कवितेवर मला बोलावंसं वाटलं की कुसुमाग्रजांच्या काही बोलायचे आहे पण बोलणार नाही ह्याच्यावरती काय म्हणू, एक गमतीदार छान विडंबन त्यांनी लिहिलेलं आहे. आणि ह्यात मला सांगा कौतुक असं आहे की कु कुसुमाग्रजांची माफी मागून असा उल्लेख आहे तो मला फार आवडलेला आहे. त्या त्यांनी त्या काय लिहितात बघा, काही खावयाचे आहे पण खाणार नाही, श्रावणाच्या महिन्यामध्ये वजन वाढणार नाही. थोडीशी अशी विनोदीच कविता आहे. त्यानंतर कानी घुमू दे त्याची बासरी या कवितेत साधनाजी तुम्ही जी लय सांभाळलेली आहे ती फार सुंदर आहे. वनहरिणी वृत्तातली ही कविता आहे, म्हणजे तुम्ही समजून लिहिलीत की अशी झाली मला माहीत नाही, पण ती वृत्तबद्ध कविता आहे. ओढ अनामिक अज्ञाताची, त्या ओळी बघा, ह्या ज्या ओळी आहेत ना ह्या कवितेचा हा मानबिंदू म्हणाव्यात अशा ह्या ओळी आहेत. ओढ अनामिक अज्ञाताची कुठली चाहुल करते व्याकुळ, ओढ अनामिक अज्ञाताची कुठली चाहुल करते व्याकुळ, हवे हवेसे परी वाटते मनी उधळते अवघे गोकुळ. अतिशय सुंदर, की किती म्हणजे त्या पूर्ण कवितेचं जिस्ट या कवितेमध्ये आहे, असं या चा दोन ओळींमध्ये आहे. आणि या कवितेसाठी आपलं अगदी मनपूर्वक अभिनंदन. मंडळी, हा एक आगळा वेगळा उपक्रम आहे जो vallari prakashanने हाती घेतला आणि नवीन कवींना यातून लिहिण्यासाठी जे प्रोत्साहन मिळतं, न लिहिते हा जी कविता कधीतरी मनातच राहिलेली असते ती आता कागदावर उतरू लागलेली आहे आणि याचं श्रेय सगळं vallari prakashanला जातं. आणि मला असं वाटतं की पुण्यामध्ये जोशी सरांना माहिती असतील किती प्रकाशन संस्था आहेत ते माझ्यापेक्षा, पण असंख्य ज्या संस्था आहेत त्या प्रत्येक संस्थांनी ह्या पद्धतीचे अंक प्रकाशित करावेत असं मला वाटतं आणि त्यातून लिहिणारे हात हे जागे होतील जे आत्ता सुप्तावस्थेत आहेत. कविता हा एक साहि फक्त एक साहित्य प्रकार नसून ती ताकद आहे. ती इतर कोणत्याही साहित्य प्रकारात नसते. म्हणजे कविता काय घडवू शकते हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. अनेक कवितांनीच आत्तापर्यंत महाराष्ट्राला काय अख्ख्या देशाला तारलेलं आहे. आणि कमी, जसं मगाशी म्हटलं की कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त आशय व्यक्त केला पाहिजे कवितेने आणि ते तो तितक्या प्रभावीपणे मांडणे अहो खरंच सोपं नसतं. आणि म्हणून जे कवी असतात, माझ्या सकट, थोडीशी आत्मप्रौढी आहे ही, पण माझ्या सकट त्या कवींच्याबद्दल मला नितांत आदर वाटतो आणि नितांत प्रेम वाटतं. कारण त्यांच्याकडं जी एक एक मीटर म्हणतो किंवा जे एक वृत्त असतं तेवढ्याच लांबीमध्ये त्यांना शब्द बसवायचे असतात आणि खूप काही सांगायचं असतं. लेखातून सांगायला गेलं तर दोन पानं पुरत नाहीत, पण चार ओळींची कविता बरंच काही सांगून जाते. काहीतरी र ला ट जोडून कविता लिहिणं तसं सोपं असतं, पण कवित मला वाटलं म्हणून मी कविता केली असा दृष्टिकोन कवीचा असू नये, कारण त्यातून सकस कविता जन्माला येत नाही. कविता गांभीर्यानं घेण्याची गोष्ट आहे, ती गांभीर्यानंच घेतली गेली पाहिजे. कवितेमध्ये लय आणि यमक ह्यांचं स्थान अढळच असलं पाहिजे. मी चार चार ओळी तोडलेल्या आहेत आणि एक मुक्तछंद लिहिलेला आहे, यावर माझी माझा विश्वास नाही, मी त्याला फक्त अफवा म्हणते. माफ करा कोणी इथे मुक्तछंद कवी असतील तर, पण माझं हेच मत आहे आणि ते ठाम मत आहे. आपण ज्या भाषेत कविता लिहितो त्या भाषेचं व्याकरण आपण सांभाळणं आवश्यक आहे. कुठलीही भाषा असू दे, अगदी अहिराणी जरी बोली असेल तरी अहिराणीमध्ये जे व्याकरण आहे ते सांभाळलं गेलं पाहिजे. उदाहरण द्याय, मी भाषा शिक्षिका आहे, बारा वर्ष मी भाषाच शिकवते, इंग्लिश मीडियमच्या मुलांना भाषा शिकवते, म्हणून सांगते की तू बोलतो, तू गाते नाही, तू बोलतो स, तू गाते स, तू जातो स, हा स ना फार महत्त्वाचा आहे, तो आलाच पाहिजे. भाषेचं व्याकरण हे कुठंही तडजोड करता कामा नये, तडजोड नाहीच झाली पाहिजे. कविता तुमची कितीही आशय संपन्न असू दे, पण त्यामध्ये जर व्याकरण व्यवस्थित नसेल तर ती रसिकांच्या पचनी पडत नाही, त्यांना ती आवडत नाही. आणखी काय बोलू आता, माधवराव पटवर्धन ज्या सभागृह, ज्यांच्या नावाचं हे सभागृह आहे, माधव जुलियन, त्या सभागृहामध्ये आज मला बोलायची संधी मिळते, त्यामुळे आणखी थोडंसं सांगू इच्छिते की तुम्ही सगळेच चांगले लिहिता आहात, पण त्याला वृत्ताचं कोंदण द्यावं असं मला वाटतं. हिरा सराफाकडे गेल्यावर तो त्या मलमली कापडावरती दिसतो छान, पण तरी तो काचेचा तुकडा वाटतो. तो जेव्हा अंगठीत बसतो कोंदणामध्ये, त्यावेळी त्याची किंमत फार जास्ती होते. कवितेचं तसंच आहे. कवितेला वृत्ताचं कोंदण द्या. वृत्तांमध्ये लिहिलं की कवितेची उंची जी आत्ता आहे त्याच्या दसपटीनं वाढते, कारण ती कविता गेयसुद्धा होते आणि लयबद्धसुद्धा होते. ती सादरीकरणाला सुद्धा अतिशय सुंदर वाटते. आणखी काय बोलू? मला इथं बोल आ?
तुमची एखादी गझल. आणखी काय बोलू विचारलं, तुमची एखादी गझल.
गझल
छोटी, जर का आयोजकांची परवानगी असेल.
मी तयारी नव्हती केली. हो, आहे, मोबाईलमध्येच आहे, पण जरा बरं मी हो धन्यवाद. कवितेवरचीच एक कविता ऐकवते. पहाटे सौल्या किरणांनी अंगांगी पाझरते कविता, पहाटे सौल्या किरणांनी अंगांगी पाझरते कविता, धसमुसळ्या वाऱ्याच्या सोबत हासत डोलत झुलते कविता. रखरखणाऱ्या लख्ख दुपारी, रखरखणाऱ्या लख्ख दुपारी हिरवाईवर तांबूस केशर, रखरखणाऱ्या लख्ख दुपारी हिरवाईवर तांबूस केशर, गुलमोहराचा साज नवा देहावर पांघरते कविता. देह धुक्याचा सैलावतो नि अलगद होतो, अलगद हलका होतो विरतो, देह धुक्याचा सैलावतो नि अलगद हलका होतो विरतो, जणू सावरी परी धुक्यातून लहरत विहरत फिरते कविता. कधी उशाला घेते तिजला, कधी उशाला घेते तिजला, कधी तिच्या मी अंकी निजते. अंक म्हणजे मांडी. कधी उशाला घेते तिजला, कधी तिच्या मी अंकी निजते, जोजावत मज असते वेडी, माझी मजला म्हणते कविता. पांग कसे मी फेडू कविते, पांग कसे मी फेडू कविते, शब्द स्वप्न मज तू दाखवलेस. पांग कसे मी फेडू कविते, शब्द स्वप्न मज तू दाखवलेस, नसा नसातून वाहे माझ्या, श्वास श्वास मी जगते कविता, श्वास श्वास मी जगते कविता. धन्यवाद.